हाय हॅलो नमस्ते, कसे आहे सर्वजण? मस्त मजेत ना? चला तर बघूया आपण असा हेल्दी असा मस्त असा सर्वांना आवडता असा आपण ज्यूस बघूया. एकदम मस्त खायला पण लागतो आणि टेस्ट पण त्याची खूप छान आहे. तुम्हाला पण हा ज्यूस एकदा नक्की ट्राय करा, कारण घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने हा ज्यूस बनवतात. डाळिंब हे स्वच्छ धुवून त्यातले चांगले बिया काढून घ्यायच्या. बिया काढून त्यांना स्वच्छ धुवून अशा बिया ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या. बिया हे टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं बीट, एक बीट हे स्वच्छ धुवून त्याच्यावरल्या सालट्या काढून त्याच्या बारीक बारीक अशा फोडी करून त्याच्यामध्ये बीट असे टाकून घ्यायचे. त्याच त्याचप्रमाणे आपण बीट एक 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 पूर्ण अख्खा बीट घेतलेला आहे मी आणि पावशेर असे डाळिंब असतील, पावशेर डाळिंबमध्ये एक बीट टाकलेला आहे मी. असा बीट हा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये बीट आणि हे करायचं असेल तर ते दोघांचं पण करू शकता. मी ह्याच्यामध्ये थोडंसं गा गाजर टाकलेलं आहे. गाजर हे स्वच्छ धुवून त्याच्यावरले सालटा काढायचे आणि बारीक बारीक फोडी करून ते पण चिरून घ्यायचं आणि त्याच्यावरती ते गाजर टाकायचं. गाज गाजराचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं, बीट त्याच्यापेक्षा थोडंसं कमी आणि डाळिंबही सगळ्यापेक्षा जास्त ठेवायचं, म्हणजे खायला त्याची टेस्ट हे छान लागते आणि चवीला पण ते छान लागतं. हे सर्व एकत्र करून मिक्सरमधून असं मस्त असं बारीक करून घ्यायचं. हे बघा, लहान मुलं हे बीट दिलं तर खात नाहीत, डाळिंब दिलं तर पण खात नाहीत आणि गाजर दिलं तर पण खात नाहीत. तर आपण असं काय करायचं माहिती आहे का, तर सगळं एकत्र करून घ्यायचं आणि त्याचं असं मस्त असं ज्यूस बनवून घ्यायचं, म्हणजे लहान लेकरं पण ते आवडीनं खातील. बीस बीट हे चांगलं मिक्सरमधून बारीक चांगलं एकजीव करून घ्यायचं. त्याच्यामध्ये जर चाळणी असेल आपल्या घरी तर चाळणीतनं ते चाळून घ्यायचं, कारण त्यामध्ये जो डाळिंबमध्ये आणि बीटमध्ये आणि गाजरमध्ये जो काही राहतं ना वेस्ट, त्याच्यामध्ये पूर्ण निघून जातं. हे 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 जर तुम्ही अशा प्रकारे बनवून जर फ्रीजमध्ये ठेवलात ना आईस क्यूबमध्ये घालून, हे महिनाभर आरामात राहतं ना. आईस क्यूब किंवा तुम्ही एक किंवा दोन यूज हे डेली पिलात ना तरी खूप हेल्दी असं ज्यूस आहे. मी असंच बनवते, कारण आठवडाभर मी आठ आठ दिवसाचं बनवते, आठवडाभर हे आरामात जातं. फ्रीजमध्ये आईस क्यूबमध्ये टाकून हे असं मस्त घ्यायचं. त्या चाळणीमध्ये काय करायचं, सुरुवातीला ते सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि चाळणीमध्ये टाकायचं आणि ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर हे एकदम पूर्ण हे पूर्ण पूर्ण बारीक केल्यानंतर हे मग चाळणीतनं पूर्ण गाळून घ्यायचं. गाळीत चाळणीतनं टाकल्यानंतर त्याच्यामध्ये हे आपले चम्मचनं पूर्णपणे त्याच्यामध्ये पूर्ण बाहेर हे काढून घ्यायचं. हे एक एकदम सॉफ्ट आहे, हे असं मस्त आठवडाभर आरामात शकतं. आईस क्यूबमध्ये ठेवलं तर नाही, हे डायरेक्ट आईस क्यूबमध्ये घालायचं आणि हे आरामात आठ दिवस ठेवायचं. आणि तुम्ही जेव्हा पाहिजे असतं ना तेव्हा ते आईस क्यूब दोन घ्यायचं किंवा तीन घ्यायचं आणि पाण्यामध्ये टाकून तुम्ही दोन मिनटामध्ये हा ज्यूस आपला तयार होतो. हे आठ दिवस आरामात राहतं. तर हे मस्त असा ज्यूस झालेला आहे, मस्त असं गाळणीतनं गाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये गाळणीतनं गाळून घेतल्यानंतर हे मीठ हे तुम्ही पिठी साखर पण यूज करू शकता. थोडीशी जर का टाकायची असेल तर, नाही टाकलं तरी पण ते छान लागतं आणि गोड पण लागतं, कारण मग डाळिंब हे गोडच असतं ना, तर त्यात काही मीठ साखर टाकायची अशी गरज नाही. त्याच्यानंतर हे बघा, थोडंसं मी गाळणीत काढल्यानंतर मी आईस क्यूब भरून ठेवले आणि आईस क्यूब भरून ठेवल्यानंतर जे पातल्यात राहिले होतं ना त्याच्यामध्ये हे बघा असं ग्लासामध्ये मस्त टाकून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दोन किंवा तीन तुम्हाला जसं आईस क्यूब पाहिजे असं मस्त.